मित्रांनो, मी माझ्या पाठीमागे बघा बघा तुम्ही, हे कांद्याला मोड यायला लागले. जवळजवळ हे कांद्याला दहा महिने होऊन गेले. क्षेत्रातून काढल्यापासून दहा महिने झाले. दिवाळी होऊन एक महिना झाला आहे. हे बघा, मागं गोण्या भरून ठेवल्यात आणि माझा कांदा जातो साडे. ह्या कांदा बघा, याची अवस्था हे बघा, जवळून तुम्हाला दाखवतो. हे मोड आलेत. मित्रांनो, आता जे पाऊस झाला त्याच्यात नुकसान भरपाई भेटली मला जवळ एक लाख दहा हजार रुपये भेटले. तर मित्रांनो, मी खूप नाराज आहे. ते पैसे मी शासनाला परत पाठवणार आहेत, कारण की हा जो कांदा दिसतो ना, या कांदा या कांद्याचे माझ्या जवळजवळ सात ते आठ लाख रुपये झाले. चांगला बाजार भेटला असता तर एवढे पैसे झाले असते. हे बघा, आता इथे पिकअप आली. बघा कांदा कसा नास पडला बघा कांद्याचा. हे बघा, ते ढीग लागला आहे त्या रोडला खेटून शेड आहे ना. आपला कांदा एवढा होता बघा, कांद्याची अवस्था. मित्रांनो, शासनाने किती नुकसान भरपाई दिली त्याचा काही उपयोग नाही, कारण की हे नुकसान झाले ना, जवळ माझे आठ ते दहा लाख रुपये झाले झाले असे चांगला बाजार असतात. तर आजची वाईट अवस्था आहे. तर मित्रांनो, ही अशी कांद्याची अवस्था. ही आळणी आपल्या इथं जवळ पाचशे गुणी माल बसतो आणि एवढं नुकसान झालेलं आहे. बघ, हा कांदा कांदा चांगला कांदा म्हणजे मोडेल आहे, काय भरायची इच्छाच होईना. खाली कांदा सांडलेला आहे, पण एक उचलून गोणीमध्ये टाकायची इच्छा नाही. सगळं अशी अवस्था झाली. शासनाची नुकसान भरपाई आपल्याला एक आपल्याला एक लाख रुपये भेटले. आणि ह्या कागदाखाली जो कांदा झाकला का तुम्हाला दिसेल आता, हे असा कांदा आहे. हे ढीग लागला आहे कांदा, ते झाकून ठेवलं आहे, ह्याला मोड यायला लागले. हे बघा, हा कांदा जर भरून नेला तर एक रुपये किलो जाईल. चाळीस रुपयाची गोणी भरण्याचा खर्च, वाहतूक चाळीस पन्नास रुपये, हमाली मापाई पन्नास रुपये, म्हणजे एक गोणी शंभर रुपयाला पडेल. आणि त्यामुळं ह्यो कांदा जो आहे ढीग लागलेला, ह्याला जे सी बी लावून आपण ढकलून द्यायचे विचारात आहात, कारण की तो आपल्या भर भरायलाच परवडणार नाही. आणि हा तर हे लाल कांदा हा लावल्यापासून जी पाऊस चालू झाला होता आणि परत आता सध्या गावरान कांद्याचं रोप आहे. आणि आपल्याला शासनाने जे नुकसान भरपाई दिली लाचारपणे, आपण ती त्यांची मागं करणार आहोत. आपल्याला ठेवायची इच्छा नाही आहे. का नाही इच्छा मित्रांनो? कारण की याच ठिकाणी माझ्या कांद्याचे सात आठ लाख रुपये झाले असते आणि ते एक लाखाने काय व्हायचं आपल्याला? हं, आज हा कांद्याचा खर्चसुद्धा निघाला नाही. वाहतूक, गोणी भराई, लागवड वगैरे, तर ज्याला शेती केली त्याला करतो.
अशी गंमत आहे, ज्याला नाही केली त्याला काही समजणार नाही किती खर्च आला आहे. ज्याने शेती केलेली आहे त्याला कळेल. यंदा ह्या वर्षी दोन हजार सव्वीस सगळ्या शेतकऱ्यांची फाटलेली आहे, कारण की काहींचं नुकसान झालेलं आहे, काहींना झालेल्या पिकाचा मोबदला व्यवस्थित भेटत नाही. तशीच आपली अवस्था झालेली आहे. हे वर्ष सगळं बेकार गेलं. सगळे शेतकरी आ ओरडत आहेत, यंदा काय उत्पन्न झालं नाही, काय उत्पन्न झालं नाही. इलाज नाही, शेतकऱ्यांनी तग धरून राहिलं पाहिजे. पण कसं असतं, घर खर्च हा सगळा शेती अवलंबून असतो. लग्न आलं, कुठे काय कार्यक्रम आले, काही काय झालं, अनेक गोष्टी असतात. त्यावेळेस माणूस खचून जातो आणि शेवटी मग तो आत्महत्येचा पर्याय अवलंबतो. पण आत्महत्या करणे खूप चुकीचं आहे. पण का असतं, प्रत्येकाची वेळ ज्यावेळेस प्रत्येका वेळ येते त्यालाच माहीत असतं. कारण की ज्यावेळेस माणूस अडचणीत असतो त्यावेळेस त्याला कोणीच मदत करीत नाही, म्हणून अशा गोष्टी घडतात. तर यंदा खूप अवघड झालं आहे शेतकऱ्याचं. पण जाऊन द्या, आता पुढचं वर्ष कसं येते बघू. कांदा तिकडे पडला आहे, इथं वावरात आहे. चला जाऊन द्या, बघू काय होईल ते होईल.